नमस्कार. अर्जुन रुपालीच्या लव्ह स्टोरीचा भाग 43वा आज आपण पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रुपाली अर्जुनला मिठी मारते तरी अर्जुन तिला काहीच बोलत नाही. त्याला कल्पना होती ती सध्या काय विचार करत असेल ते. आपापल्या विचारात दोघेही कितीतरी वेळ जागेच होते. मध्यरात्री झोप लागल्याने रुपालीला सकाळी उशिरा जाग येते. बापरे, किती उशीर झालाय, नक्कीच अर्जुन ओरडतील आता मला. रुपाली फोनमध्ये टाईम पाहत स्वतःशीच बडबडते आणि उठून वॉशरूममध्ये जाते. अर्जुन रूममध्ये नव्हता. रुपाली पटकन तिचं आवरून बाहेर येते. तो जिममध्ये असेल असा अंदाज लावत त्याच्या ब्रेकफास्टची तयारी करायला खाली निघून जाते. आणि अर्जुनचा प्रोटीन शेक कोण घेऊन गेला आहे का? रुपाली किचनमध्ये आल्यावर मोना आंटीला विचारते. त्या ब्रेकफास्टची तयारी करत होत्या. अर्जुन बाबा तर सकाळी लवकरच ऑफिससाठी निघून गेले. आज ते जिमला गेलेच नाही, मोना आंटी बोलते. एवढ्या लवकर त्यांनी ब्रेकफास्ट केला नाही का? रुपाली बोलते. नाही, मी त्यांना म्हणत होते पण ते काही न बोलताच गेले. सकाळी विजय आला होता, तो बोलला की अर्जुन बाबांची ब्रेकफास्ट मीटिंग आहे आणि लंच पण बाहेरच होणार आहे, तर टिफिन नाही पाठवला तरी चालेल, मोना आंटी रुपालीला बोलतात. बरं, मी देवपूजा करते मग, रुपाली त्यांना बोलून देवघरात जाते. वहिनी वहिनी, ब्रेकफास्ट घेऊन ये, मला भूक लागली आहे, आरव डायनिंग टेबलवरून ओरडून रुपालीला आवाज देत होता. अरे हळूच जरा, किती मोठ्याने ओरडत आहेस, अर्जुनची मॉम आरवला ओरडत बोलतात. मॉम यार, भूक लागली आहे, वहिनी ये ना पटकन, आरव पुन्हा ओरडून बोलतो. तसं मॉम एक हात कानावर ठेवून वैतागून त्याला पाहतात. आले रे, किती ओरडतो, काल व्यवस्थित जेवण नाही केलं का? आज एवढ्या सकाळी भूक लागली तुला, नाहीतर एवढ्या लवकर उठतो तरी का तू? रुपाली हातात प्लेट घेऊन बाहेर येत त्याला बोलते. नाही, काल त्या हॉटेलमधले सगळे पदार्थ टेस्टलेस होते, आरव हातातून प्लेट घेत बोलतो आणि लगेच खायला सुरुवात देखील करतो. खरंच त्याला भूक खूप लागली होती वाटतं. हळू खा, गरम आहे, नाहीतर तोंड भाजून घेशील, रुपाली बोलते. रुपाली, तू त्याला लाडावून ठेवू नको, नंतर अजून डोक्यावर बसेल तुझ्या तो, मॉम बोलतात. लहान आहे तो मॉम, जाऊ द्या, रुपाली बोलते. काही लहान नाहीये, साधारण सेमच वय असेल तुमचं, अर्जुनची मॉम बोलतात. पण नात्याने तर मी मोठी आहे ना, रुपाली हसून त्यांना बोलते आणि आरवच्या प्लेटमध्ये अजून वाढते. अर्जुन उठला नाही का अजून? मॉम बोलतात. त्यांची मीटिंग होती तर ते लवकर गेले, रुपाली बोलते. चल मग आपण पण ब्रेकफास्ट करून घेऊ, तुला उशीर होईल, मॉम बोलतात. तसं ती सुद्धा ब्रेकफास्टसाठी बसते. ब्रेकफास्ट झाल्यावर ती तिच्या क्लाससाठी निघून जाते. आज अर्जुनसाठी टिफिन पाठवायचा नव्हता, मग ती लवकरच गेली होती क्लासला. दुपारपर्यंत क्लास करून घरी येणार की तिला तिच्या बाबांच्या कारखान्यातून फोन येतो. तिथे थोडी इमर्जन्सी झाली होती, त्यामुळे तिला तिथे जावं लागणार होतं. तिच्या आईबाबांचं रुटीन चेकअप असल्यामुळे तिचे बाबा आज कारखान्यात गेले नव्हते. ते सुट्टीवर असल्यावर त्यांना डिस्टर्ब केलेलं आवडत नव्हतं, त्यामुळे मॅनेजर डायरेक्ट रुपालीलाच कॉल केला होता.
जास्त मोठा प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे रुपालीने सुद्धा तिच्या बाबांना काही सांगू नका, मी आल्यावर पाहते असं मॅनेजरला सांगितलं होतं. लग्नाआधी ती तिचे क्लासेस पाहून तिच्या बाबांना पण हेल्प करत होती, त्यामुळे काहीही असलं तरी मॅनेजर आधी तिलाच फोन करत होता. कोमल, मला कारखान्यात जावं लागत आहे, तर तू इथे सगळं हँडल कर, मी तिकडून तशीच घरी जाईल, रुपाली बोलते. बरं, माझी स्कूटी घेऊन जा, कोमल बोलते. नको, मी कॅब बुक केली आहे, तिकडून येताना बाबांची एक गाडी कारखान्यात असते ना, तर येताना ती घेऊन येईल, रुपाली बोलते. ठीक आहे, पण काम झाल्यावर लगेच निघ तू, रात्र खूप सुनसान असते आणि लेट होणार असेल तर तुझ्या घरी फोन करून कोणाला तरी घ्यायला बोलव. रुपालीच्या बाबांचा कारखाना शहराच्या बाहेर असल्यामुळे कोमलला काळजी वाटत होती, कारण तो सगळा इंडस्ट्रियल एरिया होता. सगळ्या कंपन्या सुटल्यानंतर रस्त्यावर जास्त रहदारी नसायची तिकडे. हो येते मी, बाय, रुपाली बोलते. रुपाली क्लासच्या बाहेर येते तर तिने बुक केलेली कॅब आली होती. त्यात बसून ती तिच्या बाबांच्या कारखान्यात जाण्यासाठी निघते. बॉस, मीटिंग फिक्स झाली आहे, त्यांचा मेल आला की आपल्याला न्यूयॉर्कला जावं लागेल, विजय केबिनमध्ये येत अर्जुनला सांगतो. ऑनलाईन मीटिंग अरेंज होत असेल तर बघ, अर्जुन बोलतो. मी ट्राय करून पाहिलं, पण एकदा तरी आपल्याला तिथे जावंच लागेल. तिथे जाऊया आपण, पण डील साईन झाली की मग. बाकीच्या मीटिंग ऑनलाईनसुद्धा होऊ शकतात, पण सध्या तरी जावंच लागेल, विजय बोलतो. ओके, नेक्स्ट वीकमध्ये अपॉइंटमेंट घेऊन ठेवूया, वीकमध्ये शेड्यूल पॅक आहे, त्यात चेंजेस होणार नाही, अर्जुन बोलतो. ओके बॉस, विजय बोलतो. संध्याकाळी क्लास सुटल्यावर कोमल घरी जाते. 8 वाजत आले होते. रुपाली घरी पोचली की नाही हे पाहण्यासाठी कोमल तिला कॉल करते. हॅलो रुपाली, घरी पोचली ना तू? रुपालीने कॉल रिसीव्ह केल्याबरोबर कोमल काळजीने तिला विचारते. नाही गं अजून, इथे लाईट नव्हती तर वेळ झाला, पण इथून निघाले आहे, 1-1.5 तासात पोहोचते, रुपाली बोलते. तुझ्या घरी फोन करून सांगितलं ना तू? नाही तर कोणाला तरी घ्यायला बोलव, एकटी नको येऊ, कोमलला तिची काळजी वाटत होती. हो, मगाशी मॉमचा कॉल आला होता तेव्हा सांगितलं होतं, आणि तसंही मी बाबांची कार घेऊन स्वतः ड्रायव्हिंग करून येणार आहे, तर काळजीचं काहीच कारण नाही, रुपाली ड्रायव्हिंग करत कोमलसोबत फोनवर बोलत होती. पण तरी घरी पोचल्यावर मला फोन कर, नाहीतर मेसेज कर, कोमल बोलते. हो, तू नको काळजी करू, रुपाली बोलते. बोलून झाल्यावर कोमल फोन ठेवते. रुपाली तिच्या बाबांची गाडी घेऊन घरी येत होती. तिथून जाताना तिने कॅब बुक केली होती, पण रिटर्न येताना कारखाना आउटसाईडला असल्यामुळे तिथपर्यंत कॅब येत नव्हती. शिवाय तिच्या बाबांची एक गाडी नेहमी कारखान्यात असायची इमर्जन्सीसाठी, त्यामुळे एवढं काळजी करण्याचं कारण नव्हतं. रुपाली तिची गाडी घेऊन स्वतः ड्रायव्हिंग करून घरी येत होती. अर्जुन ऑफिसवरून घरी येतो. तो लिव्हिंग एरियामध्ये येतो तर त्याची मॉम आणि आरव टेन्शनमध्ये काहीतरी बोलत होते, पण अर्जुन त्यांच्या जवळ जात विचारतो.
अर्जुन, बरं झालं तू आला, मी आता तुलाच कॉल करणार होते. अर्जुनची मॉम घाबरून त्याला पाहून बोलतात. त्याला मॉम थोडी टेन्शनमध्येच दिसत होती. काय झालं, तू एवढी घाबरली का? डॅड ठीक आहेत ना? Where is dad? तिथे ते दिसत नव्हते, त्यामुळे त्याला सुद्धा काळजी वाटते. ते ठीक आहेत, मेडिसिन घेऊन झोपले आहेत रूममध्ये. पण रुपाली, मॉम बोलतच होत्या की रुपालीला काय झालं, ती कुठे आहे? ती रुपालीचं नाव घेताच तो पॅनिक होऊन त्यांना विचारतो. तिचा विचारच केला नव्हता त्याने आधी. अरे ती अजून घरी नाही आली आणि तिचा फोनसुद्धा लागत नाहीये, मॉम बोलतात. तर चला, आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथून पुढचे रोमॅन्टिक भाग तुम्हाला आता पाहायला भेटणार आहे. येथेच थांबूया, धन्यवाद.